नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डी.एल. एड. प्रथम वर्ष जून 2025 रोजी विषय होता बालविकास स्वची जाणीव. बालविकास व स्वची जाणीव या विषयामधील पेपर होता 3 तारखेला 3/6/2025 रोजी. पाठ्यक्रम F1 हा सांकेतिक कोड आहे. या प्रश्नपत्रिकेचे आपण संपूर्ण विश्लेषण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये आपण हे एक एक प्रश्नांची सविस्तर माहिती सांगितलेली आहे. जर तुम्ही रिपीटर असाल म्हणजे डिसेंबर 2025 रोजी जर पेपर देणार असाल तर त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. आणि ज्यांनी जून 2026 या रोजी पेपर देणार आहे ते फ्रेशर झाले त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ महत्त्वाचा होणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, लाईक शेअर सबस्क्राईब पण करा. चला मग बघूया क्वेश्चन पेपर. पाठ्यक्रम F1 child development and self awareness. दिनांक 3/6/2025 रोजी हा पेपर झालेला असून वेळ होता 11 ते 1. मॅक्झिमम मार्क्स 40 होते. आणि याच्यानंतरची माहिती आहे 2016 revise syllabus first year D.El.Ed examination June 2025 असं काय याची माहिती दिली आहे. यानंतरच्या खालील प्रश्न बघूया. यामध्ये प्रश्न पहिला अ विचारलेला आहे, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला, टोळीचे वय कोणत्या अवस्थेला म्हटले आहे? अवस्था म्हणजे आपली बाल्यावस्था, शैशवावस्था, किशोरावस्था, कुमारावस्था या चारही अवस्थांमधले टोळीचे वय कोणत्या अवस्थेला म्हटले जाते? तर याचे उत्तर आहे टोळीचे वय हे बाल्यावस्थेला म्हटले जाते. बाल्यावस्थामध्ये टोळीचे वय संबोधले जाते. त्यानंतर दुसरा आहे, कार्ल रॉजर्स यांनी कोणत्या संकल्पनेवर भर दिला? कार्ल रॉजर्स हे मोठे शास्त्रज्ञ होऊन गेले, यांनी कोणत्या संकल्पनेवर भर दिला? तर त्याचे उत्तर आहे कार्ल रॉजर्स यांनी व्यक्तिकेंद्रित दृष्टिकोन या संकल्पनेवर भर दिलेला आहे. त्यानंतर तिसरा आहे व्यक्तिकेंद्रित दृष्टिकोन. त्यानंतर तिसरा आहे विकासाच्या अवस्थेला योग्य क्रम लावा. इथं खाली सांगितलेले आहेत अवस्था. आपण पहिल्या प्रश्नामध्ये हे चार अवस्थांमधले कोणची अवस्था टोळीचे वय विचारले होते. तिसऱ्या प्रश्नामध्ये चार अवस्था दिल्यासुद्धा आहेत. त्या प्रश्नाचं उत्तर आहे, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला एक सिरियलनं लावावं लागेल. किशोरावस्था, बाल्यावस्था, कुमारावस्था, शैशवावस्था अशा चार अवस्था सिरियलनं सांगितल्या आहेत, पण हा क्रम चढता क्रम नाही, आपल्याला योग्य क्रम हा लावायला लागेल. सगळ्यात आधी मानवामध्ये शैशवावस्था येते, मग ती पहिल्या नंबरला, नंतर येते बाल्यावस्था, नंतर किशोरावस्था, नंतर कुमारावस्था. असं काय लक्षात ठेवायचं आहे. शैशव बाल्य लक्षात ठेवलं तर किशोर कुमार आपल्याला माहीतच आहे. त्याच्या नावाप्रमाणे आपण तिसरी किशोरावस्था व चौथी कुमारावस्था असं लक्षात ठेवायचं आहे. किशोर कुमार.
इथं प्रश्न पहिलामधला अ प्रश्नचे उत्तर आपण सांगितले आहे. त्यानंतर पुढे आहे ब, योग्य जोड्या जुळवा. योग्य जोड्या जुळवामध्ये मेंदूचा पक्षघात, निर्णय अक्षमता, अंधत्व हे दिलेले आहेत. तर गट ब मध्ये त्याची उत्तरे आहेत. त्यामध्ये ब्रेल पुस्तके, मुलाखत, स्पीच थेरपी आणि समुपदेशन असं काय तर म्हणलं आहे. तर मेंदूचा पक्षघात, मेंदूच्या पक्षघातचं उत्तर आहे पर्याय क्रमांक क. गट ब मधला पर्याय क स्पीच थेरपी हे उत्तर आहे. त्यानंतर दुसरं आहे निर्णय अक्षमता. निर्णय अक्षमताचं उत्तर आहे ड समुपदेशन. तर तिसरं आहे अंधत्व. अंधत्वाचं आहे ब्रेल पुस्तके. ब्रेल पुस्तके अंधत्व याचं उत्तर आहे. अशा प्रकारे प्रश्न क्रमांक पहिला मधला ब पण पूर्ण होतो. त्यानंतर आहे क, खालील गटातील विसंगत शब्द लिहा, म्हणजे ऑड वन आउट आपल्याला हुडकायचे आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे tailor frame, abacus, Rabat mat, induction loop system. तर यामधील याचे उत्तर आहे इंडक्शन लूप सिस्टीम. त्यानंतर दुसरा आहे प्रेम, आत्मविष्कार, मूल्य का स्वामित्व, याचे उत्तर काय आहे? तर याचे उत्तर येईल बघा प्रेम, आत्मविष्कार, मूल्य आणि स्वामित्व दिलेले आहे. तर याचे उत्तर आहे प्रेम. कारण का तर आत्मविष्कार, मूल्य आणि स्वामित्वमध्ये अर्धा शब्द आहे. अर्धा शब्द म्हणजे विष्कारमधला श अर्धा रफार फुटलेला आहे, मूल्यमध्ये पण ल चा अर्धा रफार फुटलेला आहे आणि स्वामित्वमध्ये पण अर्धा त चा रफार फुटलेला आहे. पण प्रेम ह्याच्यामध्ये कोणताच रफार फुटलेला नाही, त्यामुळे प्रेम ऑड वन आउट येईल. इथंपर्यंत प्रश्न क्रमांक 1 होता. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, खालील प्रश्नांची उत्तरे प्रत्येकी 60 ते 80 शब्दात लिहा. 60 ते 80 शब्दात लिहायचे. प्रत्येक प्रश्न 2 मार्कासाठी आहे. एक पण प्रश्न ह्या प्रश्नामध्ये आगावचा दिलेला नाही, चारही पण आपल्याला सोडवायचेच असतील. त्यामध्ये पहिला आहे विद्यार्थ्याच्या शारीरिक विकासासाठी कोणत्या खेळाची निवड कराल. शारीरिक विकास म्हणल्यास आपल्याला बैठे खेळ जमणार नाही, मैदानी खेळाचाच आपल्याला उपयोग करावा लागेल, जसं की kabaddi, kho kho, cricket, volleyball, football अशा प्रकारे. चेस, कॅरम असे खेळ आपल्याला चालणार नाहीत. जर प्रश्न असा असता विद्यार्थ्याच्या बौद्धिक विकासासाठी, तर बौद्धिक विकासासाठी कॅरम, बुद्धिबळ असे खेळ येतील. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसऱ्यामधला दुसरा आहे भावनिक बुद्धिमत्ता विकसित करण्यासाठी शिक्षक म्हणून कोणत्या 4 उपक्रमाचे आयोजन कराल. प्रश्नामध्ये विचारले आहे भावनिक बुद्धिमत्ता विकसित. भावनिक बुद्धिमत्ता विकसित करण्यासाठी मुख्य 4च गोष्टी लागतात. त्यामध्ये भावना ओळखणे, दुसऱ्याच्या भावना आपल्याला समजावणे, त्यालाच भावना ओळखणे म्हणतात. दुसरं आहे भावनांचा वापर करणे, नेमकं कोणती भावनांचा वापर कुठं कशा प्रकारे कुठे करावे हे समजायला आले पाहिजे. तिसरं आहे भावना समजून घेणे, दुसऱ्यांच्या भावना आपण स्वतः समजून घ्यावे लागतील. आणि चौथा आहे आपल्या भावना दुसऱ्यांना पटवून सांगणे, म्हणजे आपली काय गरज आहे हे सुद्धा दुसऱ्याला सांगायला आले पाहिजे आणि दुसऱ्याची काय भावना आहे आपल्याबद्दलची व्यक्त करणारी ते पण आपल्याला समजलं पाहिजे. ह्या 4 भावनिक बुद्धिमत्ता विकसित करण्यासाठी आपण विद्यार्थ्याला सांगितले पाहिजे. त्यानंतर तिसरा आहे, ताणतणावाची कोणतीही 4 कारणे लिहा. ताणतणाव कशामुळे होतो? ताणतणाव म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीचा टेन्शन घेतल्यामुळे. ताणतणाव म्हणजे आपण नाही त्या गोष्टीकडे लक्ष देऊन घेतलेला ताण म्हणजे ताणतणावाचेच कारण आहे. ताणतणावाचं मुख्य हे एक कारण आहे की आपण करायला जात आहोत एक आणि होते एक, त्यामुळे पण सुद्धा आपल्याला ताणतणाव निर्माण होतो. असे काय 3-4 आपल्याला ताणतणावाची कारणे सांगता येतील. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांमध्ये भावनिक संतुलन कसे निर्माण कराल? भावनिक संतुलन आपल्याला निर्माण करायचे ते पण विद्यार्थ्यांमध्ये, तर याचे उत्तर बघा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3. यानंतर प्रश्न क्रमांक 3 आहे, खालील प्रश्नांची उत्तरे प्रत्येकी 120 ते 160 शब्दात लिहा. या प्रश्नामध्ये एकूण 4 सब क्वेश्चन आहेत. हर एक क्वेश्चन 3 मार्कासाठी असून 12 मार्कासाठीचा हा मोठा प्रश्न आहे. त्यामध्ये हा पहिला प्रश्न, बालसाहित्याचा उपयोग विद्यार्थ्याच्या विकासासाठी कसा कराल? बालसाहित्यामध्ये वेगवेगळे साहित्य येतात, जसे की लहानपणी आपल्याला एक पाटी असायची, त्यावर पाटीवर लिहिलेलं असायचं अ आ इ उ 1 2 3 4. त्याच्यावर आपल्याला पिनीनं गिरवायचं असतं. ते अ आ इ ई आधीच त्या पाटीवर कोरलेलं असायचं, पण आपल्याला पिनीनं त्यावर तसंच अ आ इ लिहायचं असायचं. तो एक बालसाहित्याचा एक मोठा भाग होता. त्यामुळे आपल्याला लेखिकाचं कौशल्य प्राप्त झालेलं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, अध्ययन अक्षम असणाऱ्या मुलांना अध्ययनात येणारे अडथळे स्पष्ट करा. अध्ययन अक्षम असणाऱ्या मुलांना अध्ययनात येणारे अडथळे स्पष्ट करा, हा प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न क्रमांक दुसरा जर येईना गेला तरी पण काही टेन्शन नाही, कारण त्याला ऑर खाली एक प्रश्न दिलेला आहे. फक्त दुसऱ्या प्रश्नालाच हा ऑर राहणार आहे, बाकीच्या प्रश्नाला हा ऑर राहणार नाही, याची काळजी घ्या. प्रश्न क्रमांक दुसऱ्याला ऑर आहे, विकलांगतेचे प्रकार स्पष्ट करा. विकलांगपणा म्हणजे आपला आंधळेपणा, लंगडेपणा, बहिरेपणा असे विकलांगाचे प्रकार आहेत. असे 4 5 6 6 3 मार्कासाठी प्रश्न म्हणजे 6 प्रकार आपल्याला स्पष्ट करावे लागतील. तर विकलांगतेचे प्रकार स्पष्ट करून आपल्याला याचे उत्तर देता येईल. त्यानंतर तिसरा प्रश्न विचारलेला आहे, स्वतःमधील शक्तिस्थाने व त्रुटी यांची ओळख करून घेण्यासाठी स्वॉट तंत्राचा वापर कसा कराल? तर स्वॉट तंत्राचा वापर, स्वॉट म्हणजे एस म्हणजे स्ट्रॅटेजी, डब्ल्यू म्हणजे वीकनेस, ओ म्हणजे ऑपॉर्च्युनिटी आणि टी म्हणजे टाईम मॅनेजमेंट, असं काय तर याचे फुल फॉर्म आहे. तर स्वतःमधील शक्तिस्थाने व त्रुटी म्हणजे आपल्यात काय पॉझिटिव्ह पॉईंट आहेत आणि काय निगेटिव्ह पॉईंट आहेत याची स्वतः ओळख करून या संकल्पनेबाबत आपण याचा उपयोग कसा कराल हे सांगायचं आहे. काहीतरी 4-5 पॉईंट्स लिहून आपल्याला हे पण प्रश्न फिलअप करायचे आहेत. तर तिसऱ्या प्रश्नाला पण एक ऑर दिलेला आहे, तो आहे विद्यार्थ्यातील शक्तिस्थाने कोणती, विद्यार्थ्यातील शक्तिस्थाने कोणती व याची यादी तयार.
यादी तयार करा. चौथा प्रश्न आहे, नेतृत्व म्हणजे काय ते सांगून नेतृत्व करण्यासाठी कोणते गुण आवश्यक आहे ते स्पष्ट करा. नेतृत्व म्हणजे काय सांगण्याची तर आपल्याला गरज नाही, तरीही सांगूया. नेतृत्व म्हणजे आपण एखाद्या गोष्टीकडे लक्ष देणे, एकसारखं लक्ष केंद्रित करून ती गोष्ट पूर्ण होईपर्यंत आपण त्याच्यावर लक्ष देणे, त्यालाच नेतृत्व असं काय. तर म्हणजे ते नेतृत्व म्हणजे काय ते सांगून आपल्याला त्याबाबतचे गुण आवश्यक आहेत ते स्पष्ट करायचे आहेत. यानंतर शेवटचा प्रश्न विचारलेला आहे प्रश्न क्रमांक 4. खालील प्रश्नांची उत्तरे प्रत्येकी 200 ते 250 शब्दात लिहायचे आहेत. हा पण प्रश्न 12 मार्कासाठी असून प्रत्येकी प्रश्नाला गुण 4 मार्क आहेत. त्यामध्ये पहिला आहे, बालकाच्या शारीरिक विकासात शिक्षक व पालकाची भूमिका स्पष्ट करा. हा जो प्रश्न आहे आपण गेस व्हिडिओमध्ये म्हटला होता की 2024चा जो पेपर होता त्यावर आपण गेस काढला होता की हा प्रश्न 2025ला येईल. आपल्या गेस व्हिडिओमध्ये ह्या प्रश्नाचं उत्तर आपण सविस्तर माहिती सांगितली आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, किशोरावस्थेतील विद्यार्थ्याचे सामाजिक कौशल्य विकसित करण्यासाठी शिक्षक म्हणून कोणते प्रयत्न करा. तर याला ऑर दिलेला आहे, मेंदू आधारित शिक्षण देताना शिक्षक म्हणून भूमिका पार पाडताना कोणती काळजी घ्याल. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, अंध मुलांना अध्यापन करताना कोणत्या साधनांचा वापर कराल व वर्गरचना कशी कराल ते स्पष्ट करा. जर तुमचा F1 हा विषय गेलेला आहे तर हा 2025 जून 2025ची प्रश्नपत्रिका आहे. जर तुम्हाला यावर अजून काय पाहिजे असेल नक्कीच कमेंट करा.